आरक्षणात घुसलेले, घटनेची तोडफोड करी ज्यांनी सत्तावन्न लाख खोटे OBC प्रमाणपत्र दिले ते प्रथम रद्द करा आणि आमच्या आरक ओबीसीच्या आरक्षणावरील अतिक्रमण थांबवा. पहिलं, आमच्या ओबीसीच्या लोकसंख्येप्रमाणे आम्हाला आरक्षण द्या. पहिलं आरक्षण अबाधित ठेवा, ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि ओबीसीच्या विद्यार्थ्यांची स्कॉलरशिपच नाही, ती स्कॉलरशिप कधी देणार आहात तुम्ही? आता परीक्षा आल्यात जवळ, अजूनही स्कॉलरशिप नाही. OBC हा देशातील महत्त्वाचा घटक, बावन्न टक्के पंचावन्न टक्के घटक आहे, त्याची स्कॉलरशिप का नाही?
तर शिंदे समितीच्या नोंदी अ, सापडण्यात आलेल्या आहे, यामध्ये तर तुमचा ऍक्सेप्ट आहे त्याच्यावरती.
कोणत्या शिंदे समितीच्या त्या बोगस नोंदी आहेत, ज्या बोगस नोंदी केल्यात ना त्या रद्द करा आणि ज्यांनी बोगस सर्टिफिकेट हे तयार केलेत त्यांच्यावर गुन्हे दाखल करा.
त्या जरांगे पाटलाचं कुठे आंदोलन यशस्वीरित्या दिसून येत आहे, कारण की एवढ्या नोंदी सापडतात, सरकार ते देत आहे.
ते जरांगे पाटील बोलणारे आहेत, जरांगे पाटलाच आम्ही त्यावेळेला बोलणार आहेत, त्यांच्या गावचे लोक बोलणार आहेत, त्यांच्या भावबंदकीतले लोक बोलणार आहेत. जरांगे जरांगे हे भगवानगडाच्या पायथ्याशी मातोरी नावाचं गाव आहे, तिथला राहणार आहे. त्याचा चुलत भाऊ एक मोठा गुंडा होता, हद्दपार केला होता, मी रद्द केली त्याची हद्दपारी. मातोरी नावाच्या याचीच, आणि त्याच्या इथं हॉटेलमध्ये काम करायला हा जरांगे होता. त्यांनी मारहाण केली, पळून आला. आता बोलत नाही पुढे, पळून आला आणि इथे थांबला तो वडीला, त्या सासरवाडी आहे जवळ.
पण आता कुठेतरी यशस्वीरित्या दिसतंय ना, Maratha आंदोलन मोठा चेहरा झालेला आहे तो.
ते आता ते हो मराठ्यांचा नेता आहे, Maratha प्रसिद्धी करतात, त्याला आपण काय करू शकतो?
आंदोलन हा, पण आंदोलन ते दिसतंय, आंदोलन जे आहे आता त्याच्या मोठ्या प्रमाणात मुंबईला सुद्धा जाणार आहेत ना मग.
होय, ते त्यांचा विषय आहे, त्यांनी जावं.
पण पण ओबीसीचंच आरक्षण अजून चालू नाही सगळे स्वरेची अंमलबजावणी.
होय, मग ते आता मग त्यावेळेला विरोध करू ना, आता सुरू केला विरोध, हे महाराष्ट्रभर आंदोलन होणार आहे.
ते जरांगे बाबा मातोरीतून पळून आलेले.
हा मातोरीतून हाकलून दिलेले राजा जरांगेने हाकलून दिलेला हा हा जरांगे आहे Manoj जरांगे.
काय नाव सर? नाव काय आपलं?
मी डॉक्टर नारायण श्रीमंतराव मुंडे, भगवान नगर, गेवराई, जिल्हा बीड, माजी आमदार, हा प्रथम मंडल स्तंभ निर्माता.
पत्रकार परिषद घेण्यात आली. सर्व पत्रकार बंधूंचं व सर्व ज्येष्ठ ससो खंडाळकरजी त्या सर्व पत्रकार बंधूंचं ओबी सकल OBC समाजातर्फे आभार व्यक्त करतो. जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.